शिवसेना शिंदेगट कार्यालयावर आदिवासी संघटनांचा दबाव, तळोद्यातील रास्ता रोको आंदोलन तात्पुरते स्थगित. तळोदा शहरातील अमोल कोल्ड्रिंक समोरील तळोदा शहादा मुख्य रस्त्यावर शिवसेना शिंदे गटाचे अतिक्रमित कार्यालय हटवण्याची मागणी आदिवासी संघटनांनी जोरदारपणे लावून धरली आहे. या मागणी संदर्भात सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी रास्ता रोको आंदोलन जाहीर करण्यात आले होते. मात्र नगर परिषद मुख्याधिकारी यांनी चार जुलै रोजी कार्यालय हटवण्याची नोटीस पाठवल्यामुळे हे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. शिवसेना शिंदे गटाचे कार्यालय बेकायदेशीर अमोल कोल्ड्रिंक समोर मुख्य रस्त्यावर अतिक्रमण करून उभारलेले कार्यालय तात्काळ हटवण्याची मागणी आदिवासी संघटनांनी केली होती. नगर परिषदेने महाराष्ट्र नगर परिषद अधिनियम एकोणीसशे पासष्ट व नगर रचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट अंतर्गत पंधरा दिवसांच्या आत अतिक्रमण हटवण्याची नोटीस कार्यालय प्रमुखांना दिली आहे. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी सात जुलै रोजी होणारे रास्ता रोको आंदोलन तात्पुरते स्थगित केल्याची माहिती दिली. सर्वच अतिक्रमणधारकांना नोटीस देण्यात आल्याने आदिवासी संघटनांनी नाराजी व्यक्त करत हे राजकीय षडयंत्र असल्याचा आरोप केलाय. भूमाफिया व आमदार चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांनी आदिवासींच्या जमिनी हडप केल्याचा आरोप संघटनांकडून करण्यात आलाय. भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे यांनी पंधरा दिवसात कार्यालय हटवले नाही तर सोळावा दिवस आमचा असेल असा थेट इशारा देण्यात आलाय. नगर परिषद प्रशासनाच्या त्वरित कृतीमुळे आंदोलन टळले असले तरीही आदिवासी संघटनांचा विरोध कायम असून अतिक्रमण हटवले नाही तर पुन्हा आंदोलन छेडण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय.
काही दिवसापूर्वी आम्ही जे शिवसेना शिंदेगटाचे जे अमोल कोल्ड्रिंक समोर तळोदा येथे बेकायदेशीरपणे अतिक्रमण करून ऑफिस बांधले आहेत, त्या संदर्भात आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना वेळोवेळी पत्रव्यवहार करून कुठंतरी या अधिकाऱ्यांनी जेव्हा आम्ही आंदोलनचे पत्र दिलं तेव्हा त्यांना लक्षात आलं की आणि त्यांनी जे नोटिसा बजावलेले आहेत ते सगळ्यांना बजावून दिलेले. आम्हाला कोणाला कोणत्या दुकानदाराला कोणत्याही व्यवसायाला विरोध नाही, आमचा विरोध एकच आहे, चंद्रकांत भटेसिंग रघुवंशी हा भूमाफिया. कारण आदिवासींच्या ज जमीन लुटारू आम्हाला आम्हाला यांच्या याला विरोध आहे. आम्हाला कुठल्याही दुकानदार तळोदावासियांना विरोध नाही, परंतु हे नगरपालिका पदाधिका प्रशासनाने जे नोटिसा बजावलेले आहेत त्यांना त्यांना विनंती आहे की तुम्ही जे आमच्या निवेदनमध्ये जे उल्लेख आहे की चंद्रकांत भटेसिंग रघुवंशी शिवसेना शिंदेगट फक्त याला आम्हाला आमचा विरोध आहे, तुम्ही यांना का नाही नोटीस बजावलं आहे? तुम्ही बेचारे जे कधी पण त्यांचे दुकान उकलू शकतात, ते कधीही कुठंही त्यांचा व्यवसाय करू शकतात, अशा लोकांना तुम्ही नोटिसा दिलेल्या आहेत, ते तुम्ही त्या दिलेल्या नोटिसा त्यांना मागे घेण्यात यावे. आणि जर या पंधरा दिवसात तुम्ही हे शिंदे गटाचे ऑफिस नाही उचलणार तर आम्ही सोळावा दिवस आमचा राहील, हे नगरपालिका पदाधिकाऱ्यांनी व सगळ्यांनी नोंद घ्यावी. कारण हे शिंदे गट सत्तेत असून यांच्या उपमुख्यमंत्री यांचे आमदार आहेत, मग या सत्तेचा गैरफायदा करून कुठेही अतिक्रमण करतायत का? यांना कोणी आदेश दिलेले आहेत? हा आदिवासी जिल्हा आहे आणि पेसा अंतर्गत तालुका आहे, मग यांनी परमिशन घेतली का? कोणाची परमिशन घेऊन यांनी ऑफिस केलेले आहे? आम्हाला हा प्रश्न आहे. आम्हाला विनंती आहे शासनाला, लवकरात लवकर हे ऑफिस तुम्ही कुठेही शिफ्ट करा, तुमच्या घरात ठेवा कुठेही, परंतु रस्त्याला लागून जर अतिक्रमण रहदारीला अडथळा निर्माण होणार तर आम्ही हे कदापि बर्दाश्त करणार नाही. जोहार, जय आदिवासी.
अमोल कोल्ड्रिंकच्या समोर तळोदा शहादा या मुख्य रस्त्यावरती अतिक्रमण करून बेकायदेशीररित्या शिवसेना शिंदे गटाचं कार्यालय बांधण्यात आलेलं आहे. हे तात्काळ हटवा आणि ज्यांनी अतिक्रमण करून हे अनधिकृतपणे कार्यालय बांधलेलं आहे त्यांच्यावरती कायदेशीर गुन्हे दाखल करा. या मागणीसाठी आम्ही आदिवासी संघटनांनी सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच उद्या रास्ता रोको आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या रास्ता रोकोचं निवेदन आम्ही मुख्याधिकारी नगर परिषद तळोदा यांना दिल्यानंतर मुख्याधिकारी नगर परिषद तळोदा यांनी त्या कार्यालयाच्या प्रमुखाला नुसती नोटीस न देता त्या तळोदा तालुक्यामध्ये जेवढे जेवढे अतिक्रमणधारक दुकानदार आहेत त्या सगळ्यांना नोटिसा पाठवलेल्या आहेत. आम्हाला हा मुद्दा क्लिअर करायचा आहे की आम्हाला फक्त या जिल्ह्यामध्ये आदिवासींचा जमीन लुटारू भूमाफिया चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी विधान परिषद सदस्य यांचाच विरोध आहे, कारण की यांनी आमच्या नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासींच्या हजारो एकर जमिनी बेकायदेशीररित्या हडप केलेल्या आहेत. अजूनही त्यांनी आमच्या आदिवासी बांधवांना ह्या जमिनी परत केलेल्या नाही आहेत. या शिंदे गटाच्या या नेत्याच्या नेतृत्वाखाली अशा पद्धतीने रस्त्यावरती प्रवाशांना रहदारीला अडथळे निर्माण करून अशा पद्धतीने जर कार्यालये बांधली जात असतील तर ती कार्यालयं हटवायला पाहिजे. म्हणून आम्ही निवेदन दिलं होतं. आम्हाला फक्त त्या कार्यालयाच्या अतिक्रमणाचाच विरोध आहे. गोरगरीब जनता, जे सर्वसामान्य जनता, जे पोटावरती आपल्या हातावरती त्यांचं पोट चालतं, अशा दुकानदारांचा आम्हाला बिलकुल विरोध नाही. या मुख्याधिकारी नगर परिषदच्या प्रशासनाने एक प्रकारचं हे चंदूभैयाच्या इशाऱ्यावरनं एक राजकीय षडयंत्र याच्यामध्ये घुसवलेलं आहे. त्यांनी सरसकट सर्वांना नोटिसा देऊन गोरगरीब जनतेला भडकवण्याचं काम केलेलं आहे. परंतु त्या जनतेने या चंदूभैयाचं ऐकून भडकू नये. आम्हाला तुमचा बिलकुल विरोध नाही. आम्हाला फक्त विरोध शिवसेना शिंदे गटाच्या त्या अतिक्रमण केलेल्या त्या कार्यालयाचा विरोध आहे. ते हटलं पाहिजे. माननीय मुख्याधिकारी नगर परिषद तळोदा यांनी या शिवसेना शिंदे गटाच्या प्रमुखांना नोटिसाद्वारे पंधरा दिवसाची मुदत दिलेली आहे. म्हणून आम्ही प्रशासनाचा कदर करून या पंधरा दिवसाचं आम्ही ते जर हटवत नसतील तर पुढे आम्ही आंदोलन करणारच आहोत. तुर्तास जे उद्या जे आम्ही आंदोलन करणार होतो ते त्या रास्ता रोको आंदोलनाला आम्ही तुर्तास स्थगिती देतो. त्यांनी जर हे अतिक्रमण हटवलं नाही, कार्यालय हटवलं नाही तर पंधरा दिवसानंतर आम्ही पुन्हा रास्ता रोको आंदोलन करणार आहोत. म्हणून हे कार्यालय तिथून हटलंच पाहिजे. आम्ही बाकीच्या गोरगरीब जनतेच्या दुकानदाराला अजिबात विरोध करत नाही. पहिले हे कार्यालय हटवा, नंतर तुमचा बाकीचा विषय. धन्यवाद. जय बिरसा, जय आदिवासी.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज आहिरे, तळोदा, नंदुरबार.